मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे तसेच राज्याचे जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल सर्व मतदारांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महायुतीच्या वतीनं महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. संगमनेर विधानसभा मतदारसंघावरती गेले चाळीस वर्षांपासून एकहाती सत्ता असणाऱ्यांचे साम्राज्य उलथवून टाकत एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा अमोल खताळ यांच्या रूपानं संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वप्रथमच शिवसेनेचा भगवा त्यांनी फडकवलाय. त्यामुळे मतदारांचे आभार मानण्यासाठी तसेच सर्वसामान्य जनतेला आपल्या समस्या आणि अडचणी मांडण्यासाठी हक्काचे ठिकाण असणाऱ्या आमदार अमोल खताळ आणि महायुती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे तसेच संगमनेर तालुक्याचे पालकत्व घेतलेले राज्याचे जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह शिवसेनेचे संपर्क मंत्री तथा राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह नेवासेचे आमदार विठ्ठलराव लंघे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, शिवसेनेचे उत्तर जिल्हाप्रमुख कमलाकर कोते आणि नितीन अवताडे, दक्षिण जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे, महिला आघाडी उत्तर जिल्हाप्रमुख सुनीता शेळके आणि दक्षिण जिल्हाप्रमुख विमल पुंड आणि जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार यांच्यासह महायुतीचे जिल्ह्यामधील सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाल्यानंतर कार्यालयापासून जाणता राजा मैदानापर्यंत शिवसेना महायुती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भव्य अशी रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार अमोल खताळ यांना भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल जाहीर सभेच्या माध्यमामधून संगमनेरकर जनतेचे आभार देखील मानणार आहेत. तर या जाहीर सभेसाठी संगमनेर शहर आणि तालुक्यातील जनतेनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना महायुतीच्या वतीनं करण्यात आलंय.
नाही, ज्या मायबाप जनतेने संगमनेराच्या प्रचंड बहुमताने मला एक सामान्य मुलाला, कार्यकर्त्याला त्या तालुक्याचा आमदार केलं, तर त्या मतदारांचे आभार मानणं हे आमचं शिवसेना पक्षाच्या वतीने आणि महायुती म्हणून. तर शिंदे साहेबांनी आमच्या पक्षाचा जो अजेंडा आहे, जेवढे आमदार निवडून आले त्या प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघामध्ये जाऊन स्वतः शिंदे साहेब त्या मतदारांचा आभार मानण्यासाठी येत असतात. त्यामुळं आणि हे जे संपर्क कार्यालय माझं सुरू झालंय, ऍक्च्युली मागील अठ्ठावीस तारखेलाच साहेबांनी मला सांगितलं होतं, परंतु आदरणीय नामदार विखे पाटील साहेब त्यावेळेस परदेश दौऱ्याला असल्यामुळं मी शिंदे साहेबांना विनंती करून पुढील तारीख मिळावा अशी मागणी केली होती. त्यानुसार चोवीस तारीख मला शिंदे साहेबांनी दिलेली. त्यामुळे या संपर्क कार्यालयाचं शिंदे साहेब आणि आदरणीय विखे पाटील साहेब सुजयदादांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करून कार्यालयाची सुरुवात होणार असून त्यानंतर एक रॅली मिरवणुकीच्या माध्यमातून जाणता राजा मैदान येथे मतदारांचा आभाराचा मोठा मेळावा होणार आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.